शिक्षण विभागाचा अतिमहत्वाकांक्षी GR अखेर शिक्षण विभागाने रद्द करून शाळांना आता नवीन आदेश दिले आहे आणि याची अंमलबजावणी आता शाळांना करण्यासंदर्भात सांगण्यात आलेलं आहे. राज्यातील शाळांमध्ये आता हा नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शाळेवरच पुन्हा विद्यार्थ्यांच्या गणवेशाची जबाबदारी, वितरणातील समस्यांमुळे शिक्षण विभागाचा निर्णय. राज्यात शाळांमधील मोफत शालेय गणवेश वितरणाच्या निर्णयात सातत्याने बदल होत आहेत. मागील वर्षी शासनाकडून कापड खरेदी करून सर्व शाळांना गणवेश वितरण करण्याचे धोरण अंमलात आले होते. मात्र विद्यार्थ्यांना वेळेत गणवेश न मिळाल्याने त्यावर टीका झाली आणि आता पुन्हा एकदा गणवेश देण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीवर सोपवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत राज्यातील सर्व शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी एक राज्य एक गणवेश ही योजना राबवली जाते. मात्र 2024-25 या पहिल्याच वर्षी केंद्रीकृत पद्धतीने योजनेची अंमलबजावणी करताना अनेक अडचणी आल्याचे दिसून आले. त्यामुळे उद्भवलेल्या तक्रारी, अडचणीच्या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधी, शिक्षक संघटनेकडून मोफत गणवेश योजना पूर्वीप्रमाणेच विकेंद्रीकरण पद्धतीने राबवण्याची मागणी करण्यात आली. त्यानुसार आगामी वर्षात मोफत गणवेश योजनेचा लाभ पूर्वीप्रमाणेच शाळा व्यवस्थापन समितीद्वारे देण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. केंद्र शासनाने यासाठी निश्चित केलेली गणवेशाची रक्कम ही शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर प्राथमिक शिक्षण परिषदेकडून जमा करण्यात येईल. तसेच योग्य अंमलबजावणीसाठी MPSP म्हणजे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने वेळोवेळी मार्गदर्शन सूचना द्याव्यात, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणेच गणवेश वितरण केले जाणार असल्याचे शालेय शिक्षण विभागाकडून आता स्पष्ट करण्यात आले आहे. तर कसा असणार गणवेश? एक राज्य एक गणवेश या संकल्पनेनुसार लाभार्थी विद्यार्थ्यांना दोन गणवेश देण्यात येतील. गणवेशामध्ये आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट याचा समावेश असेल. विद्यार्थिनींचा गणवेश आकाशी रंगाच्या बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिनो क्रॉक, आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट किंवा गडद निळ्या रंगाची सलवार व आकाशी रंगाची कमीज असा असेल.